मूल तालुक्यातील चिंचोली या गावात देवाजी राऊत यांच्यावर वाघाने हल्ला करून ठार केले. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष संतोषसिंह राऊत यांनी मृतकाच्या कुटुंबियांची भेट घेतली. आर्थिक मदतीचा हात दिला. कुटुंबियांसोबत चर्चा करीत सांत्वन केले. कुटुंबियातील सदस्यांना कामावर घेण्यासाठी वन विभागाला सांगितले. गावकऱ्यांशी बोलताना मूल तालुक्यात वाघाचे हल्ले वाढतच असून शेतकऱ्यांनी किती सहन करायचे? आता वाघाचे वाढते हल्ले खपवून घेणार नाही. वाघाला पकडा, पिंजरे लावा, वाघाचा बंदोबस्त करा, अन्यथा वन विभाग कार्यालयात आमरण उपोषणाला बसू, अशी तंबी रावत यांनी वनविभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलताना दिली. यावेळी मृतकाचे कुटुंबीय, गावकरी आणि काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
चिचोली या गावात देवाजी राऊत यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला वाघानं आणि ते मरण पावले. या अगोदर या गावात अशीच एक घटना घडली होती आणि या सगळ्यासाठी आम्ही मोर्चा एक शिष्टमंडळ घेऊन चीफ कन्झर्वेटर जितेंद्र रामगावकर यांच्याकडे गेलेलो होतो आणि त्यांनी इकडची पूर्ण माहिती दिलेली होती की या गावात असे असे घडत आहेत. मरेगाव, आपला चिचाळा, त्याच्यानंतर केळझर, कांतापेठ, जनाळा, आत्ताच या दीड महिन्यात सात लोकांवर वाघानं हल्ला केलेला आहे. आणि त्यांनी शब्द दिला होता की कमीत कमी गुराखी लोकांना एक टार्च देणार, जेणेकरून हे जंगलात जातात तर करंटच्या भीतीनं वाघ यांच्याजवळ येणार नाही. परंतु त्यांनी आपल्या शब्दाचा पूर्ण पालन केलेला नाही. त्यांनीसुद्धा म्हणालेला होता का आम्ही त्या ठिकाणी वायर कुंपण लावणार, कुंपणसुद्धा त्यांनी लावलेलं नाही आहे. त्याच्यानंतर ज्यांच्या घरी हमला होते त्यांच्या घरी इस्माला आम्ही एका लोकांना म्हणजे तात्पुरती नोकरी देणार, तर नोकरीसुद्धा दिलेली नाही आहे. तर आम्हाला शासनाला हे सांगायचं आहे की हे वाघाचा काळ केव्हापर्यंत चालणार आहे आणि लोकांचा दुर्दैवी मृत्यू केव्हापर्यंत होणार आहे, याच्यात अगर त्यांनी तात्काळ उपाययोजना केलेली नाही आणि त्यांनी आपल्या दिलेले शब्दाचा पालन केलेला नाही तर आम्हाला नाईलाजास्तव त्यांच्या कार्यालयासमोर येऊन आमरण उपोषण करावं लागेल आणि जनतेचा साथ घ्यायसाठी आम्ही चर्चा करत आहोत. प्रत्येक गावगावात जाऊन आम्ही एक मंडळ तर निर्माण करणार आहोत आणि त्यांच्यावर हल्लाबोल करणार आहोत.